बाहेर काढू आपण. भारत भारत फोटोग्राफर फोटोग्राफर बाहेर काढू त्याला वाटलं.
कधी कधी चांगल्या कामाच्या संदर्भाने अडथळा निर्माण होणं किंवा एखाद्याला प्रेरणा देण्याच्या ऐवजी कुठेतरी अडथळा निर्माण करणं, मला वाटतं हे पण जे काही कधी कधी आपल्याला पाहायला मिळतं, तर त्याही गोष्टींना कुठंतरी रोख लागण्याचं काम, म्हणजे चांगल्या गोष्टींना रोख लागता कामा नये याची खबरदारी सुद्धा पत्रकारितेच्या माध्यमातून होणं ही पण काळाची गरज असते. त्यामुळे आपला भाग मराठवाडा अगोदरच थोडा मागासलेला भाग आहे, जरा मानसिकता जी असते ती फार विकासाची ध्यास धरणारी नसते. कधी कधी फार विकासाच्या बाबतीत लोकांना तेवढी आवड नसते. ठेविले अनंते तैसेची रावे, चित्ती असू द्यावे समाधान, या उक्तीप्रमाणे कसंही राहिलं तरी चालतंय अशी विचाराने काही भाग पुढं जातो, काही भाग मागं राहतो. आपण मागे राहता कामा नये ह्याही गोष्टीची खबरदारी आणि ह्या गोष्टीतलं मी जो विचार मांडलाय त्या गोष्टीला खरं खरा आधार देण्याचं काम सुद्धा आपण पत्रकार बांधव करू शकता. त्यामुळे मला असं म्हणायचं की खरोखर तुम्ही खूप मोठे समाजाला पुढं आणण्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची भूमिका पार पाडणारे आपण घटक आहात. आपल्या सगळ्यांना जागरूकतेने आणि मी जसं अनेक उपमा दिल्या, रखवालदार म्हटलं, प्रेरक म्हटलं, रक्षक म्हटलं, अजून शिक्षक म्हटलं, कारण तुम्ही शिक्षणसुद्धा देता. आणि जसं म्हणतो आपण की समाजाचा प्रतिबिंब हा खऱ्या अर्थाने पत्रकारितेमध्ये दिसतो. समाज कसा आहे, काय आहे ते पत्रकारितेमध्ये दिसतं. किंवा सामाजिक अलीकडच्या काळात जे सामाजिक ऐक्य पाहिजे, समाजामध्ये समतेचं वातावरण निर्माण झालं पाहिजे, हा तर सध्याच्या काळातला सगळ्यात ज्वलंत प्रश्न आहे. म्हणजे मी एक सेक्युलर विचाराचा व्यक्ती म्हणून मी मुद्दाम याबाबत अधोरेखित करेल की बाबांनो, सध्या खरोखर वातावरण दिवसांदिवस खराब होत चाललंय, ते खराब होऊ देऊ नका. धर्माधर्मातलं वातावरण, जाती जातीतलं वातावरण हे काही ठीक आहे. काही लोक बळीचा बकरा बनतात, काही लोक चुकीच्या पद्धतीनं नरेटिव्ह सेट करून काही गोष्टी दुर्दैवाने एखाद्याच्या जीवनात घडतात. पण मला एवढंच सांगायचं आहे की याला कुठल्याही परिस्थितीत रोख लागला पाहिजे. आणि एक जे सामाजिक म्हणजे सगळ्या समाज सुधारकांचं मतच हे आहे की सामाजिक समता प्रस्थापित करा. आपल्या घटनेच्या बाबतीत सुद्धा जे चार पिलर्स ज्याला म्हणतो आपण घटनेचे, मग ज्याला स्वातंत्र्य म्हणतो, समता म्हणतो, न्याय म्हणतो, बंधुत्वता म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी हरताळ फासण्याचं काम होतंय असं जर मी म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही. कारण समता आणि बंधुत्वता आणि हे नुसतं आपल्याला नुसतं कॉन्स्टिट्यूशन मधला भाग दिसतोय किंवा घटनेतल्या बाबतीतल्या आपण मी म्हणतो की ज्याच्या विचारावर आपली घटना आधारित आहे म्हणतो, पण प्रत्यक्षात जर आपण तसं नाही वर्तन केलं किंवा समाजामध्ये जर तसं नाही दिसलं तर ती पत्रकारिताची खूप मोठी, पत्रकारांची खूप मोठी ती जबाबदारी असं मी म्हटलं तर या निमित्ताने आपण आत्मपरीक्षण करण्याची सुद्धा गरज आहे की आपण सगळ्यांनी जरा या गोष्टी व्हाव्यात, समतेचं वातावरण पुन्हा प्रस्थापित व्हावं, पुन्हा कुठल्याही परिस्थितीत बंधुत्वाचं वातावरण प्रस्थापित व्हावं या दृष्टिकोनातून जाणीवपूर्वक प्रयत्न सर्वांनी करण्याची आवश्यकता आहे आणि ती सुद्धा अपेक्षा मी या निमित्ताने निश्चित प्रकारे ठेवेल. फार अधिक न बोलता आपली प्रथा परंपरेनुसार सातत्याने आपल्याप्रती आपली एक वेगळी आपुलकीचा भाव असल्यामुळे मी मुद्दाम आज घनसावंगी येथे येऊन आपला हा कार्यक्रमाचं साठी मी जाणीवपूर्वकच वेळ दिला. आपणही आपल्या व्यस्ततेतून या ठिकाणी आलात, मी तुमचं खूप मनापासून स्वागत करतो. आपलं एक विश्वासाचं, प्रेमाचं, आपुलकीचं, आपलेपणाचं जे अनेक वर्षापासूनचं नातं निश्चित प्रकारे आहे ते असंच असावं, उलट अधिक ते वृद्धिंगत व्हावं अशी पण अपेक्षा आजच्या या निमित्ताने मी करतो. आणि मी नेहमीच चांगलं काम करण्याचाच विषय, विकास डोक्यात ठेवून मी काम करत आलेलो आहे आणि त्याच विचाराने पुढे सुद्धा मी काम करत राहील. आपल्या सगळ्यांचं सहकार्य असावं एवढीच रास्त अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून ठेवतो आणि आपल्याला या दर्पण दिनाच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करत माझे चार शब्द पूर्ण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. दिनाच्या सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा देतो. काल होता मला वाटतं, बरोबर ना? तर आपल्याकडे नेहमीच दर्पण दिनाच्या निमित्ताने इथं पत्रकार, आद्य पत्रकार ज्याला मी म्हणेल, परुळेकरांच्या जन्मदिन आपण दर्पण दिन म्हणून साजरा करतो आणि या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या भेटीगाठी होतात. आपल्यावर माझी पहिल्यापासूनच आमच्या सगळ्यांचा, माझा तुमच्यावर प्रचंड विश्वास आहे, तुमच्याप्रती आदर आहे आणि पत्रकारितेविषयीच मला एक प्रकारचं नेहमीच आपलेपण आणि आपुलकीची भावना नेहमीच राहिलेली. कामाच्या व्यापामुळे कदाचित कदाचित कमी जास्त हे होत असेल आणि म्हणून आता उदाहरण मी सांगितलं त्या पद्धतीनं थोडंफार काही गोष्टी ज्या कदाचित त्यांचं म्हणणं आहे की तुमच्यापर्यंत आल्या नाही, आल्या नसतील असं आपण आता तर सध्या सगळेच दोष माझ्यावर देत आहेत, त्यामुळे मी सगळेच दोष घेतोय आणि मी स्वतःलाच त्याच्यात दोषी मानतो की ठीक आहे, जे काय असेल आपण सगळ्यांनीच मला सहकार्य केलं, परंतु जे काही असेल ते रिझल्ट असेल तो आलेला असेल.
तर मी तो स्वीकारून नक्कीच काय योग्य ते दुरुस्त्या, योग्य त्या बदल, आत्मपरीक्षण या सगळ्या गोष्टी ज्या अभिप्रेत आहेत लोकशाहीमध्ये त्या करण्याचं नेहमीच माझी तयारी राहते. आणि मी लोकशाहीला मानणारा एक कार्यकर्ता आहे. मी कधीही हुकुमशाही, कधीही दंडेलशाही, कधीही माझ्या स्वतःच्या हातात असलेली सत्ता आणि त्याचा असलेला गैरवापर हा मी कधीच करत नाही, तो माझा स्वभाव नाही. आणि कळत नकळत कुठं जर झाला असेल, माझ्याकडून नाही कार्यकर्त्याकडून होतो, कधी कर्मचाऱ्याकडून होतो, तर त्याबद्दल सुद्धा माझी नेहमीच म्हणजे मी त्याच्यामध्ये नेहमीच एक दिलगिरी तर व्यक्त करतोच, परंतु मला त्याच्यामध्ये नेहमीच असं वाटत असतं की नाही, ह्या गोष्टी व्हायला नको. आणि मी कधी अशा गोष्टींचा पुरस्कार करणारा व्यक्ती नाही आहे की कुठेही दंडेलशाही व्हावी, कुठेही कायदा मोडून सामान्य माणसाला त्रास व्हावा, अशा पद्धतीचं वर्तणूक विचार असलेला माझा कधीच विषय नाही आणि मी तसं कधी कार्य करू इच्छित नाही. राहिला प्रश्न, आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपण सगळे एकत्र जमलेलो आहोत, त्याच्या निमित्ताने मी आपल्याला शुभेच्छाही दिल्या. एक सांगेल की पत्रकारिता आणि हा ज्याला आपण चौथा स्तंभ म्हणतो, खरोखर लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी लोकशाहीचं रखवालदार म्हणून आपण पत्रकारिताकडे पाहतो, लोकशाहीचे रक्षक म्हणून आपण पत्रकारितेकडे पाहतो, लोकशाहीमध्ये लोकांना प्रेरणा देणारा एक घटक समाजाचा म्हणून आपण पत्रकारितेकडे पाहतो आणि लोकांना शिक्षित करणारा, म्हणजे मी शिक्षित करणारा, रक्षक आणि प्रेरणा ह्या तीन शब्द वापरले हे लोकांसाठी आहे. लोकांचं शिक्षण आपणच लोकशिक्षित करणं आपल्याच माध्यमातून होऊ शकतं, लोकांचं रक्षण करणं, लोकांच्या हिताचं रक्षण करणं, लोकशाहीचं रक्षण करणं आपल्याच माध्यमातून होऊ शकतं आणि लोकांना प्रेरणा देऊन, प्रोत्साहन देऊन चांगलं कार्य करायला लावणं हे सुद्धा आपल्याच माध्यमातून होऊ शकतं. म्हणून आपण सगळेच जण खऱ्या अर्थाने लोकशाहीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची घटक आहात आणि त्या दृष्टीनंच सर्व लोकांना पत्रकारितेविषयी, पत्रकारांविषयी आदराचंच स्थान असतं. मला असं वाटतं की तुम्ही लोक खूप मोठी बदल ज्या ठिकाणी तुम्ही काम करताय त्या ठिकाणी करू शकता. तुमची नजर ही चौफेर असावी असंच परुळेकरांना किंवा जे जे काही आदर्श पत्रकार आहेत त्यांचं मत, जाम परुळेकर नाही, जा जांभेकर, बाळशास्त्री जांभेकर. तर मला म्हणायचं की या संदर्भाने चौफेर नजर असणं आणि काय चुकीचं दिसलंय त्याच्यावर बोट ठेवणं, त्यांना करेक्ट करणं, असं नाही की चला चुकला म्हणेल म्हणजे लगेच त्याला मोठी शिक्षा व्हावी अशाही भाग नाही. त्याची वृत्ती जर चांगली असेल, जाणीवपूर्वक जर नसेल तर त्याला दुरुस्त करण्याचं कामही पत्रकारितेच्या माध्यमातून व्हायला हवं, अशी एक अपेक्षा मी या निमित्ताने करेन. कोणी पण जर चुकत असेल, सरपंच चुकतो, जिल्हा परिषद सदस्य चुकतो, आमदार चुकतो, कोणी चुकत असेल, लोकशाही शासनातला प्रशासनातला भाग चुकत असेल, मला वाटतं की ज्यावेळी आपण रखवालदार म्हणतो त्यावेळी तुमची चौफेर नजर असून त्या नजरेतून चुकीच्या गोष्टी होऊ नये ही खबरदारी मला वाटतं आपण सगळ्यांनी पण घेण्याची गरज आहे. त्याचबरोबर मी म्हणलं प्रेरणा देणारी गोष्ट, तसं चांगल्या ज्या गोष्टी समाजात घडतात, तुमच्या चौफेर आजूबाजूला घडतात, त्या चांगल्या गोष्टी सुद्धा सातत्याने समाजापुढे आणल्या पाहिजे, जेणेकरून समाजाने त्यापासून बोध घेऊन त्यातला चांगुलपण वाढावं. किंवा कुणी उत्कृष्ट काम केलेलं आहे, कुणी उत्कृष्ट, कुणी पण एखाद्याचं उत्कृष्ट काम झालंय कोणत्याही क्षेत्रात असो, क्रीडा क्षेत्रात असो, शिक्षण क्षेत्रात असो, शेती क्षेत्रात असो, उद्योग क्षेत्रात असो, सांस्कृतिक क्षेत्रात असो, या सगळ्या क्षेत्रातलं जे जे उत्तम काम आहे ते लक्षात आणून घेऊन त्याला त्या संबंधितांना प्रोत्साहन देणं, त्या संबंधितांना प्रेरणा मिळणं आणि तुमच्या माध्यमातून इतरांना त्यापासून प्रेरणा मिळणं हा सुद्धा एक महत्त्वाचं घट काम तुमच्या माध्यमातून होऊ शकतं. त्यामुळे मला वाटतं की एक ज्याला मी म्हणतो अंकुश ठेवण्याचं काम, चुकीच्या गोष्टींवर अंकुश ठेवण्याचं काम, लगाम लावण्याचं काम हे सुद्धा पत्रकार बांधव करू शकतात, केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर प्रेरणा देण्याचं कामही केलं पाहिजे. मला म्हणायचं विकासाला गती देण्याचं कामही तुम्हीच करू शकता. अनेक गोष्टी असतात, कधी कधी काही गोष्टी मंजूर असतात. माझं असं मत आहे तुम्हाला सगळ्यांना, नवीन पत्रकारांना तर मला असं सूचना आहे, सांगणं आहे की आपण सगळ्यांनी इतकं जागरूक असावं की बाबा कुठल्याही परिस्थितीत आपण सगळ्यांनी कशा पद्धतीनं या ठिकाणी कोणते
सन्माननीय पत्रकार श्री सुभाष. संपादक मित्र श्री नरेंद्रजी जोगळ. सीएनटीचा विशेष.
शंकरराव.
ओमजी उडान, अशोक दादा केंद्रे.